पाच जुलै रोजी रिलीज झालेले दोन मूवीज, एक म्हणजे की आम्ही जरांगे आणि दुसरा म्हणजे की विषय हार्ड. या दोन्ही मूवीजचं बॉक्स ऑफिस कलेक्शन आपण जाणून घेऊयात. एक रोस्ट टाईपचा व्हिडिओ असणार आहे, त्यामुळे जास्त कोणी मनावरती हा व्हिडिओ जे आहे ते घेऊ नका. जे सनसनीलिका या वेबसाईटवरती कलेक्शन आहे तेच मी तुम्हाला सांगणार आहे. तर दोन्ही मूवीज जे आहेत एक प्रकारे पाहायला जगलं तर ऑडियन्सनी खूपच जास्त उचलून धरलेले आहेत मी असं म्हणेल. स्क्रीन्स तर भरपूर भेटलेले आहेतच बघा, कल्की मूवीपेक्षाही जास्त स्क्रीन्स भेटलेले आहेत मी तर असं म्हणेल. डिस्ट्रीब्युटर्स जे आहेत किंवा चित्रपटाला खूप चांगल्या स्क्रीन्स शोज भेटल्यानंतर या दोन्ही मूवीज हे बॉक्स ऑफिस देखील गाजवत आहेत, कारण की बॉक्स ऑफिस कलेक्शन देखील ऐकण्यासारखं आहे बघा. हा जो चित्रपट आहे बघा, पहिला चित्रपट आम्ही जरांगे, या मूवीमध्ये तर तगडी स्टारकास्ट आहे आणि एवढी चांगली स्टारकास्ट असूनही हा मूवी जो आहे एक गगनचुंबी कमाई करत आहे. कला कमाई जर सांगायला गेलं तर सनसनीलिका या वेबसाईटनुसार पहिल्या दिवशी या मूवीने तब्बल जवळपास चार लाखांची कमाई केलेली आहे बघा, जे की खूपच जास्त कमाई आहे कमाई आहे मी असं म्हणेल. चार लाख रुपये म्हणजे खूप जास्त कमाई झाली बघा. आणि दुसऱ्या दिवशी या मूवीला तसाच रिस्पॉन्स भेट भेटत आहे. ऑडियन्स लगेच तुडुंब लगेच थिएटरमध्ये जात आहे बघा आणि ह्या चित्रपट जे आहेत बघत आहेत आणि या मूवीजला सुपरहिट जे आहेत ते बनवण्याकडे सर्वांचंच लक्ष आहे. आता या चित्रपटानंतर तर दुसरा मूवीजचा तर विषयच नाही बघा, कारण की चित्रपटाचं नाव देखील विषय हार्ड आहे आणि त्या चित्रपटाचा खरंच विषय खूप हार्ड आहे. कारण की या मूवीची जर कमाई सांगायला गेलं तर सनसनीलिका या या वेबसाईटनुसारच या मूवीनं पहिल्या दिवशी एवढी जास्त कमाई केली की सांगू शकत नाही बघा मी. ती केलेली आहे जवळपास एक लाख रुपये कमाई, खूपच जास्त कमाई या मूवीने आपल्या पहिल्या दिवशी केलेली आहे. ऑडियन्सने खूप जास्त लक्ष या मूवीकडे दिलेला दिलेलं आहे. प्रमोशनही चांगल्या लेवलवरती झालं होतं, त्यामुळे हा मूवी जे आहे एवढ्या चांगल्या लेवलवरती चालत आहे. तर तुम्ही या दोन्ही मूवीजपैकी कोणता मूवी बघितला आहे नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा. Thank you.